नमस्कार, मी सदानंद पाटील. सकाळच्या न्यूज बुलेटिनमध्ये आपणा सर्वांचं स्वागत. जाणून घेऊया दिवसभरातील महत्त्वाच्या घडामोडी. Maharashtra चं मुख्यमंत्री कोण असा खडा आणि तिरकस सवाल केलाय वंचित बहुजन आघाडीचे नेते ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर यांनी. ॲडव्होकेट आंबेडकर हे कोल्हापुरात आलेले होते. वंचित आघाडीचे जे उमेदवार आहेत शिक्षक आणि पदवीधर मतदारसंघातील, त्यांच्या प्रचारार्थ त्यांनी एक बैठक घेतली. या बैठकीनंतर ते पत्रकारांशी बोलत होते. राज्यात विजेचा प्रश्न निर्माण झालेला आहे. एम एस सी बीनं पन्नास टक्के वीज बिल माफ करण्याचा निर्णय घेतलेला आहे. मात्र हा निर्णय राज्य शासनाने घेणं अपेक्षित होतं. शासन म्हणजे मुख्यमंत्री, मात्र या सरकारमध्ये मंत्रीच हेच शासन झालेले आहेत अशी टीका आंबेडकर यांनी केली. राज्यातल्या विजेच्या बाबतचा प्रश्न असेल किंवा अन्य प्रश्न असतील याबाबत अजित पवार सातत्याने बोलतात. त्यामुळं Maharashtra चं मुख्यमंत्री नेमकं कोण आहे, उद्धव ठाकरे की अजित पवार, हे एकदा उद्धव ठाकरेंनी जाहीर करावं अशी आंबेडकर यांनी मागणी केली. आज शाळेचा दुसरा दिवस. गेल्या आठ महिन्यानंतर पहिल्यांदाच कालपासून राज्यातील इयत्ता नववी ते बारावी पर्यंतच्या शाळा सुरू झालेल्या आहेत. या सर्व शाळांना पालक आणि विद्यार्थ्यांच्याकडून म्हणावा तसा प्रतिसाद मिळत नसल्याचे चित्र आजही कायम आहे. जिल्ह्यातील दहाशे चोपन्न शाळांपैकी आज देखील सव्वा तीनशेच्या आसपास शाळा सुरू राहिल्या. एकूण सव्वा दोन लाख विद्यार्थ्यांच्यापैकी एकवीस हजार विद्यार्थी फक्त आज शाळेमध्ये उपस्थित राहिले. शाळेतील विद्यार्थ्यांची संख्या ही कमी राहत असल्याकारणाने शिक्षक आणि पालकांच्यामधून चिंतेचं वातावरण आहे. विद्यार्थ्यांच्यामध्ये आणि पालकांच्यामध्ये कोरोनाबाबतची जनजागृती करणं आणि शाळेमध्ये येण्यासाठी प्रोत्साहन देणं हे मोठं आव्हान आता संस्था चालकांच्या समोर उभं आहे. यासाठी संस्था चालक आणि जिल्हा प्रशासन आपल्या परीनं प्रयत्न करत आहेत. या प्रयत्नांना कितपत यश मिळतंय हे आणखीन आठ दिवसानंतर आपल्याला समजेल अशी अपेक्षा शिक्षण विभागाकडून व्यक्त करण्यात आलेली आहे. जिल्हा परिषदेत आज जलव्यवस्थापनची सभा झाली. या सभेमध्ये केंद्र शासनाने नव्यानेच लागू केलेल्या जल जीवन मिशन या योजनेवरती चर्चा करण्यात आली. राज्यातील विविध पाणी योजना ज्या आहेत, ज्या विविध विभागामार्फत जिल्हा परिषदेमध्ये आज जलव्यवस्थापन सभा पार पडली. अध्यक्ष बजरंग पाटील व मुख्य कार्यकारी अधिकारी अमन मित्तल यांच्या उपस्थितीत या झालेल्या सभेमध्ये केंद्र शासनाने नव्यानेच लागू केलेल्या जल जीवन मिशन या योजनेवरती सविस्तर चर्चा झाली. जल जीवन योजनेमध्ये जे काही प्रस्ताव आलेले आहेत, जे गावागावातून पाणी योजनांची मागणी झालेली आहे, या सर्व प्रस्तावांची छाननी करून हे प्रस्ताव तात्काळ दाखल करावेत आणि त्यानुसार एक जिल्ह्याचा आराखडा तयार करून तो राज्य शासनाकडे पाठवावा अशा सूचना या बैठकीमध्ये देण्यात आल्या. तसेच यापूर्वी ज्या काही योजना घेण्यात आलेल्या होत्या, ज्या योजनांची कामं अपूर्ण आहेत, त्या योजनाही लवकरात लवकर संपवून जल जीवन मिशन योजनेच्या कामावरती सर्व अधिकारी, कर्मचारी व ग्रामस्थांनी लक्ष द्यावे असे आवाहन अध्यक्ष बजरंग पाटील यांनी केले. देशाच्या कामगार कायद्यामध्ये शेतकरी, कष्टकरी, श्रमिक, आरोग्य कर्मचारी, नर्सेस यांच्या विरोधात कायदे करणाऱ्या केंद्र शासनाच्या तसेच राज्य शासनाच्या विरोधात गुरुवारी देशव्यापी संप पुकारण्यात येत आहे. या संपाच्या अनुषंगाने विविध संघटना आणि त्यांचे प्रतिनिधी चर्चा करत आहेत. हा संप कशा पद्धतीने यशस्वी करावा यासाठी त्यांचं नियोजन सुरू आहे. विशेषतः आरोग्य क्षेत्रातील करण्यात आलेले कंत्राटीकरण, आरोग्य कर्मचाऱ्यांच्या विरोधात लावण्यात येत असणारा मेस्मा हा कायदा याबाबत सविस्तर चर्चा होऊन त्याबाबतचे निवेदन उद्या संपाच्या दरम्यान सर्व जिल्हा प्रशासनाला देण्यात येणार आहे. या होत्या दिवसभरातील प्रमुख घडामोडी. या बातम्या सविस्तर वाचण्यासाठी आमचे यूट्यूब चॅनेल सबस्क्राईब करा आणि वाचत रहा सकाळ. धन्यवाद.